हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत ग्रोमिंग टिप्स, म्हणजेच गृहिणीने घरच्या घरी नीटनेटकं टापटीप कसं राहावं. खूप साऱ्या टिप्स, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. आता सुरुवात केली मी सकाळपासून. सकाळपासून ते रात्रीपर्यंत कोणत्या कोणत्या ग्रोमिंग टिप्स प्रत्येक गृहिणीने फॉलो केल्या पाहिजेत तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता सकाळी लवकर उठायची एक चांगली सवय आपल्याला लावायची, म्हणजे सकाळी लवकर उठलं ना की कामंसुद्धा पटापट होतात आणि आपलं मनसुद्धा फ्रेश राहतं. आणि घरातली कामं झाली ना की थोडा वेळ आपल्यासाठी आपण नक्कीच देऊ शकतो. म्हणजे लवकर उठलं की हा फायदा होता आणि उशिरा उठलं की काय होतं माहिती आहे ना की सगळी कामं लेट होतात, आपल्याला वेळ द्यायला मिळत नाही, घरातलीच कामं आवरत नाही तर आपण आपल्याला वेळ कसा देणार. म्हणून एक चांगली सवय लावायची की सकाळी लवकर उठायचं. लवकर म्हणजे किती, साडेपाच, पाच, सहा ह्या दरम्यान जरी उठलात ना तरी सकाळची कामं पटापट होतात आणि मेन म्हणजे मन फ्रेश राहतं. आता सकाळी उठल्यानंतर थोडाफार व्यायाम करायचा. माझा व्यायाम तुम्ही पाहिलाच असेल, सात्विक काही मला करून देत नाही, कारण का त्याला लहानपणापासून ना लवकर उठायची सवय आहे, म्हणजे माझ्या आधी तो उठतो, त्याच्यामुळे त्याला घेऊन सकाळची कामं करणं थोडंसं अवघड जातं. आणि त्याच्यामुळे मी आता अशी फुलत चालले, मला काही एक्सरसाइज करायला वेळ मिळत नाही, पण मी आता सुरुवात केली, त्याला घेऊन का होईना पण मी एक्सरसाइज थोडीफार घरी करते. दुसरी टीप म्हणजे चेहरा स्वच्छ, नितळ, टवटवीत राहण्यासाठी भरपूर पाणी प्या. सकाळपासून सुरुवात करा, मग अगदी तुम्ही जिऱ्याचं, ओव्याचं, परत बडीशेपचं पाणी किंवा सब्जाचं पाणी, कोणतंही पाणी पिऊ शकता. ह्याच्याने वेट काही कमी होत नाही, पण आतून आपण तंदुरुस्त राहतो. त्याच्यामुळे अनुशीपोटी ही कोणती तरी ड्रिंक घ्यायची आणि आठ ग्लास नेहमी पाणी प्यायचं. अगदी दिवस संपत तोपर्यंत आठ ते दहा ग्लास पाणी प्या. वेळच्या वेळी नाश्ता घ्या, नाहीतर काहींना सवय असते घरातली कामं करत बसलेत ना की स्वतःकडे अजिबात लक्ष नसतो, नाश्ता वगैरे काही खात नाहीत आणि मग अशक्तपणा येतो, काम करायला काही मन लागत नाही. त्याच्यामुळे पोळी भाजी असू द्या, काही फळं वगैरे असू द्या, काहीतरी घ्या, सकाळी खाण्याची सवय ठेवा, चांगली असते. आणि नंतर आंघोळी झाल्यानंतर आपल्या बॉडीला मॉइश्चरायझर लावा, बॉडी हायड्रेट ठेवा. मग अगदी तुम्ही खोबरेल तेल लावलं किंवा ॲलोवेरा जेल लावलं ना तरी चालेल. आणि आता थंडीचे दिवस आहेत तर अगदी आवर्जून आपल्या स्किनची, केसांची काळजी घ्या. मी इथे पॉन्ड्स लोशन लावते, तुम्ही कोणतंही लावू शकता, एखादं विकत आणा. तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्याकडे ना मॉइश्चरायझर आणि लोशन हे इतके आहेत. जर तुमची जास्त ड्राय स्किन असेल, आता मला कमेंट येतात तुम्ही ना हे जॉन्सन्स बेबीचं लोशनसुद्धा लावू शकता, ते सुद्धा भरपूर इफेक्ट करतं. कारण का लहान बाळाला आपण लावतो ना, त्याच्यामुळे आपण आपल्या चेहऱ्याला लावलं तरी त्याच्यापासून काही नुकसान नाही आहे, तुम्ही लावू शकता. इतरांपेक्षा माझ्याकडे ना ह्या अशा वस्तू भरपूर कमी बघायला भेटतील, कारण का मेकअपचं वगैरे सगळं साहित्य माझ्याकडे एकदम कमीत कमी आहे, जास्त काही मी वापर करत नाही. पण माझ्या मेकअपमध्ये रोजच्या लोशन असतं, मॉइश्चरायझर असतं आणि लिपस्टिक एक कोणती ना कोणती तरी मी लावते. माझ्याकडे ह्या इतक्या लिपस्टिक आहेत, जास्तसुद्धा नाहीत, नेमक्याच आहेत. आणि काजळ मी नेहमी लावते, कारण का ना माझ्या मेकअपमध्ये मला पावडर, काजळ आणि लिपस्टिक हे लावायला आवडतं. आणि ह्याच्याने खरं सांगते एक छान ग्लो येतो चेहऱ्यावरती, चेहरा उठून दिसतो. त्याच्यामुळे ना काजळ आणि लिपस्टिक लावायला विसरायचं नाही. एक चांगल्या कंपनीची लिपस्टिक आणून ठेवा, एक दोन आणून ठेवा आणि त्याचा वापर करा. आता थंडीमध्ये ना ह्या अशा मॅट लिपस्टिक लावायच्या, त्याच्याने काय होतं आपले ओठ ना मुलायम राहतात. एकतर आपण ओठांकडे लक्ष दिलं नाही ना की ते काळपट पडतात आणि थंडीमध्ये तर त्यांचा कलर एकदम विचित्रच होऊन जातो. त्याच्यामुळे थंडीमध्ये खास करून तर काळजी घ्या. जर लिपस्टिक लावायची नसेल तर लिप बाम आणा एखादा आणि तो लावत जा. ओठ आपले हायड्रेट ठेवा. नीटनेटकं टापटीप राहायचं असेल ना तर आपण आपल्या ओठांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळं काही ना काहीतरी ओठांना लावा, तसंच ओठ आपले ठेवू नका. आपण चेहऱ्याला लावतो तर ओठांनासुद्धा लावलंच पाहिजे. आणि मला ना अगदी खूप खूप म्हणजे खूप आधीपासून सवय आहे की डोळ्यांना काजळ लावायचं. बाकी कोणता मेकअप नाही केला ना तरी चालेल, पण मला काजळ लागतं. तर मी रेग्युलर अगदी न चुकता काजळ माझ्या डोळ्यांना लावत असते. तर हे इतके काजळ आहेत, लॅक्मेचं आहे, मेबलिनचं आहे आणि ब्लू हेवनचं असं काहीतरी आहे. पण जे मी एक महागडं मागवलं आहे ना तर ते खरं सांगू काहीच काम करत नाही. मला लॅक्मेचं काजळ आवडतं. आणि थोडीशी ज्वेलरीसुद्धा वेअर करत जा. आपण घरी असतो आणि असं म्हणतो की कशाला घालायचं, पण घालायचं मग कधी आपण आपली आवड जोपासणार ना. एकतर आपण गृहिणी आहोत, आपलं बाहेर जाणं जास्त काही होत नाही, क्वचित होतं, पण घरीसुद्धा आपण टापटीप असं राहू शकतो. आपण आपली आवड निवड जोपासू शकतो. इयरिंग्स घालायची आवड असेल तर असे छोटे छोटे किंवा मोठे मोठे इयरिंग्स तुम्ही घालू शकता. काहींना अंगठी घालायची आवड असते, तुम्ही अंगठीसुद्धा घालू शकता. बांगड्या घालायची आवड असते ते सुद्धा घालू शकता. कुठे जायची वाट बघायची नाही, आपण आपल्या घरच्या घरीसुद्धा सगळं गोष्टी वेअर करू शकतो, घालू शकतो. आपण आपल्या आवडीनिवडी आपण जोपासू शकतो. आता पुढची मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायजीन मेंटेन ठेवायला शिका. जे आपण रेग्युलर कंगवे वापरतो तर ते इतके खराब होतात, काही वेळेस आपण लक्षसुद्धा देत नाही आणि एकदम काळपट पडलेले असतात. त्याच्यामुळे महिन्यातून एकदा किंवा दोन महिन्यातून एकदा भिजत घालायचे कंगवे पावडर टाकायची कपड्यांची आणि अर्धा एक तास ठेवायचे, नंतर ब्रशने साफ करायचे, एकदम क्लीन होतात. आणि आता इथे मी दोन छोट्या फण्या दाखवते, तर ह्यासुद्धा आपल्याकडे असल्या पाहिजेत. जर आपली मुलगी असेल किंवा आपणसुद्धा घामामुळे आपल्या डोक्यामध्ये ऊ होऊ शकते, म्हणजे उवा होऊ शकतात, त्याच्यामुळे ते डोक्यामध्ये हात घालणं एकदम विचित्र दिसतं, चार माणसामध्ये तर अजूनच घाण दिसतं. तर आपण आपली काळजी घेऊ शकतो. त्याच्यामुळे मग आठवड्यातून ना तुम्ही ह्या फणीने केस विंचरू शकता. आता केसांना बॉइलिंग करायला विसरू नका, रोजच्या रोज नाहीतर मग आठवड्यातून दोनदा पण करत जा. केसांची काळजी जर तुम्हाला घ्यायची असेल ना तर केसांना नियमितपणे तेल लावायला विसरू नका. तुम्ही घरच्या घरी तेल बनवू शकता, नाहीतर तुम्हाला जे आवडतं ते तेल आणून तुम्ही केसांना लावा. केसांची छान अशी मसाज करा किंवा हेअर मास्क आठवड्यातून एकदा लावत जा. तुम्हाला जर त्याविषयी व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच व्हिजिट द्या, कारण का मी भरपूर सारे केसांच्या होम रेमेडी किंवा स्किनच्या होम रेमेडी टाकलेल्या आहेत. म्हणजे केसांची किंवा स्किनची काळजी कशी घ्यायची, एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी बनवलेल्या होम रेमेडी तुम्ही पाहू शकता. आता या आठवड्यातून दोनदा तरी केस धुवत जा, तितकी काळजी घ्या. केस एक महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या शरीराचा, सुंदर दिसण्याचा, टापटीप दिसण्याचा, त्याच्यामुळे आवर्जून केसांची काळजी घ्यायला विसरू नका. आता इथे मी उन्हामध्ये आले, ऊन घ्यायलासुद्धा विसरू नका, कारण का ऊन भरपूर महत्त्वाचं आहे आपल्या केसांसाठी, शरीरासाठी, स्किनसाठी, हाडांसाठी, दातांसाठी. त्याच्यामुळे आवर्जून व्हिटॅमिन डी घ्या. आणि मेन म्हणजे सांगते की मी इथे ना माझे केस नॅचरल पद्धतीने सुकवते, कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर करत नाही. हेअर ड्राय किंवा ब बरंच काही काही असतं, काहीच वापरत नाही. त्याच्याने केस आपले तुटतात, केस एकदम ड्राय ड्राय होतात, कडकडीत होतात. त्याच्यामुळे त्या वस्तूंचा बिलकुल वापर करू नका. आपल्याला तात्पुरता फरक वाटतो, छान वाटतात केस, पण त्याच्याने नुकसानच होतं आपल्या केसांचं. स्किनवरती जरी तुम्ही बाहेरचं कोणतं प्रोडक्ट वापरत असाल तर ते सुद्धा काळजीपूर्वक वापरत जा. आता पुढची टीप म्हणजे हातापायांची नखं आठवड्यातून एकदा तरी ट्रिम करत राहा. एकतर आपण किचनमध्ये काम करत असतो, आपल्याला पिठामध्ये किंवा काही ना काहीतरी हाताने तर आपण कामं करतोच, त्याच्यामुळे नखांमध्ये घाण जाऊन बसते आणि ते दिसायला एकदम विचित्र दिसतं. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा नखांची ट्रिमिंग करा, छान असे नेलपेंट लावा. एक दोन नेलपेंट आणून ठेवायच्याच, त्याच्याने नखं आपले छान दिसतात, सुंदर दिसतात. त्याच्यामुळे नेलपेंट लावायची एक सवय लावून ठेवा, हातांनासुद्धा आणि पायांनासुद्धा. तर आता इथे मी तेच करते. आणि एकतर जाते आपण पाण्यामध्ये काम करत असतो तर नेलपेंट सारखे जाते आणि जातानासुद्धा विचित्र दिसते, त्याच्यामुळे त्याच्यासोबत एखादं रिमूव्हरसुद्धा आणून ठेवा. वेळ भेटला की मग नेलपेंट ती घालवायची आणि दुसरी आपण लावू शकतो.
तर इथे माझ्याकडे सुद्धा तुम्ही पाहू शकता दोनच आहेत, मी सुद्धा जास्त काही आणून ठेवत नाही, संपले की आणता येईल. आणि ना आता थंडीमध्ये आपले पाय फुटायला लागतात, पायांना भेगा पडतात, त्याच्यामुळे तुम्ही पंधरा दिवसातून किंवा रोज जरी केलं ना, ज्यांचे सांधेदुखी, ढोपरदुखी, पाय दुखत असतील किंवा उठायला बसायला प्रॉब्लेम होत असेल, काहींचे ढोपर खूप दुखतात, पाय खूप दुखतात, त्याच्यामुळे तुम्ही ना गरम पाणी, गुणगुणं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपले पाय ठेवायचे. जर पायांची कोणती घाण वगैरे असेल तर तुम्ही ह्या ब्रशने सुद्धा क्लीन करू शकता, नाहीतर मग आपला कपड्यांचा ब्रश असतो त्याच्याने सुद्धा आपले पाय साफ करू शकतो. पण गुणगुण्या पाण्यामध्ये ना पाय ठेवायला विसरू नका, त्याच्याने छान आराम भेटतो. जर तुम्हाला इतका वेळ नसेल, आंघोळीला जा, एक टप घ्या, आंघोळी करत तोपर्यंत त्या टपामध्ये म्हणजे त्या गुणगुण्या पाण्यामध्ये पाय ठेवा, तेवढाच आराम भेटेल. तर इथे मी पायाला नेलपेंट वगैरे लावून घेतले. आणि मेन म्हणजे जी घाण डेड स्किन वगैरे असते ना, तर असं गरम पाण्यामध्ये पाय ठेवलं ना, शॅम्पू वगैरे घालू शकता किंवा जे आपल्याकडे काळं मीठ असतं ना ते सुद्धा पाण्यामध्ये ठेवायचं, सोडा टाकू शकता आणि दहा पंधरा मिनटं त्या पाण्यामध्ये पाय ठेवायचे, घाण सगळी निघून जाते. आता ही एक चांगली सवय लावून ठेवा. आपल्या बॅगेमध्ये ना सोप पेपर ठेवायला विसरू नका. जर आपण कुठे गेलो आणि आपले हात घाण झाले ना की इझिली आपण एखादा सोप पेपर घेऊन हात वॉश करू शकतो. हँड वॉश करणं भरपूर गरजेचं आहे. बाहेर किती ठिकाणी आपला हात लागतो, त्याच्यामुळे बॅगेमध्ये ना हे सोप पेपर ठेवायला विसरू नका. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या चेहऱ्याची काळजी घ्या, कारण की जर चेहऱ्याची काळजी घेतली नाही की चेहऱ्यावरती काळे डाग, चेहरा सुरकुततो, चेहऱ्यावरती पिंपल्स यायला लागतात आणि चेहरा निस्तेज होतो. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा तुम्ही होम रेमेडी चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता, गरम पाण्याची वाफ घेऊ शकता. तुम्हाला जर स्किन केअर रुटीनवरचे व्हिडिओ जर पाहिजे असतील तर माझ्या चॅनलवरती ते सुद्धा तुम्हाला मिळतील, जरूर एकदा व्हिजिट द्या. आणि मी घरी माझ्या चेहऱ्यावरती काही ना काहीतरी होम रेमेडी ट्राय करत असते, त्याच्यामुळे भरपूर फरक जाणवला आहे. चेहऱ्यावरती वाढत्या वयाच्या जर खुणा दिसत असतील ना तर नक्की ह्या होम रेमेडी तुम्ही अप्लाय करायला शिका. एकही रुपया खर्च होत नाही, किचनमधल्याच वस्तू आपण वापरून आपल्या चेहऱ्यावरती उपयोग करतोय त्याचा. आणि ना महिन्यातून एकदा आपल्या चेहऱ्यावरती जर केस आलेले असतील तर ते सुद्धा तुम्ही रेझरने काढू शकता किंवा वॅक्स करून तर भरपूर दुखतं, त्याच्यामुळे सोपी पद्धत म्हणजे रेझरने मी माझ्या चेहऱ्यावरचे केस काढते. आणि सुरुवातीला ना ॲलोवेरा जेल लावायचं, म्हणजे इझिली चेहऱ्यावरचे केस निघतात. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते, रेझर जर चांगला असेल ना तर एकदम इझिली आपल्या चेहऱ्यावरचे केस निघतात. महिन्यातून एकदा चेहऱ्यावरचे केस तुम्ही या पद्धतीने काढू शकता. चेहऱ्यावरती केस आले ना की चेहरा एकदम विचित्र दिसायला लागतो, म्हणून ही एक सवय लावून ठेवायची. आणि काहींचा समज असतो की चेहऱ्यावरचे एकदा केस काढले ना की नंतर मोठे होतात, तर काही मोठे होत नाहीत. तेवढे जसे आधीचे आपली ग्रोथ आहे ना केसांच्या चेहऱ्यावरच्या, तर तेवढेच केस येतात, काही जास्तसुद्धा येत नाहीत किंवा घनदाटसुद्धा येत नाहीत, काही नाही.
असे रेझर आणून ठेवा घरामध्ये. मी सुद्धा ऑनलाईन मागवलं आहे, जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर नक्की देईल मी. आणि छान आहेत हे रेझर, मला असं वाटते दीडशे किंवा एकशे सत्तर रुपयाला असं काहीतरी मागवलं आहे, मिशोवरूनच मागवलं आहे, पण छान आहेत. तीन आलेत आणि इझिली चेहऱ्यावरचे केस निघत आहेत. चेहऱ्यावरती केस असले ना की समोरच्याला बघायलासुद्धा विचित्र वाटतं. आपल्याला समोरच्याला नाही दाखवायचं, आपल्याला आपण नीटनेटकं राहायचं आहे, दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही. पण आपण जर आपली ही अशी हायजीन मेंटेन, स्वतःची काळजी, स्किनची काळजी, केसांची काळजी जर घेतली तर एक पॉझिटिव्हिटी आपल्या अंगामध्ये येईल, आपला आत्मविश्वास वाढेल आणि मेन म्हणजे आपण निरोगी राहू. जर निरोगी राहिलो तर घरातली बाकीची कामं होतील आणि जर आपणच आजारी पडलो, आपणच व्यवस्थित राहिलो नाही तर ते घरातले कामं कोण करणार? त्याच्यामुळे बराच लोड आपल्या महिलांवरती असतो. म्हणून व्यवस्थित टापटीप राहा, स्वतःची काळजी घ्या पहिली, खाणं पिणं टाईम टू टाईम ठेवा. चेहऱ्यावरचे केस काढल्यानंतर हातावरचे, पायावरचे पर्सनल हायजीन मेंटेन ठेवायलासुद्धा विसरू नका. त्याच्यासाठी सुद्धा एक पर्सनल आपलं रेझर असलंच पाहिजे. आता पुढचा रोल म्हणजे आपल्या कपड्यांचा. बऱ्याच जणींचा असा समज असतो की घरी आहे ना, कशाला चांगले कपडे घालायचे, आपल्या नाईटी जिंदाबाद, गाऊन जिंदाबाद. पण असं नाही करायचं, आपला पेहराव चांगला असला पाहिजे. मी म्हणत नाही की महागडे कपडे घाला, काही नाही, स्वस्तात असले तरी चालतील, पण स्वच्छ आणि नीट क्लीन असले पाहिजेत. घड्याळ घालायची आवड असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. बाहेर जायची कुठे वाट बघायची नाही, तुम्ही रेग्युलर हातामध्ये घड्याळ घालू शकता. वॉटरप्रूफ घड्याळ आणून ठेवायचं आणि ते घालायचं. तसंच एखादा परफ्यूमसुद्धा आपल्याकडे असला पाहिजे. आंघोळी झाली ना की तो लावायचा, म्हणजे छान असा सुगंध दरवळत राहतो आणि फ्रेश वाटतं मेन म्हणजे आपल्याला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.